Ambernathमधील शासनाच्या बीजी छाया उपजिल्हा रुग्णालयात आता रुग्णांना मोफत सोनोग्राफी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या पाठपुराव्याने रुग्णांना ही सुविधा रुग्णालयातच मोफत मिळणार आहे. Ambernath तालुक्यातील ग्रामीण भागातून येणारे रुग्ण आणि गरोदर महिला प्रसूतीसाठी छाया रुग्णालयात दाखल होतात. मात्र रुग्णालयात इतर सुविधा मोफत असल्या तरी सोनोग्राफी सुविधा उपलब्ध नसल्याने गरोदर महिला आणि पोटाचे विकार असलेल्या रुग्णांना खाजगी सोनोग्राफी सेंटरमध्ये महागड्या दराने सोनोग्राफी करावी लागत होती. हीच बाब आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांना काही रुग्णांनी लक्षात आणून दिल्यानंतर आमदार किणीकर यांनी पाठपुरावा करून छाया रुग्णालयात सोनोग्राफी सुविधा उपलब्ध करून दिली. त्यामुळे ग्रामीण आणि शहरी भागातील गोरगरीब रुग्णांसाठी छाया रुग्णालयात ही सुविधा आजपासून मोफत असणार आहे. आज आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या हस्ते सोनोग्राफी मशीनचं उद्घाटन करण्यात आलं.
Chayahospital उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी खूप दिवसापासूनची माझी मागणी होती की गरोदर महिला, पोटदुखीचे प्र जे रुग्ण ह्यासाठी सोनोग्राफीसाठी बाहेर रिफर केलं जायचं आणि त्यासाठी चौदाशे ते पं सोळाशे रुपये या ठिकाणी लागायचे. ते आमचे सर्वसामान्य जे पेशंट आहेत, गरोदर महिला आहेत, त्यांना पेड करणं खूप अशक्य होतं. आणि आम्ही सर्वच नगरसेवक सुनील चौधरी असतील, चंद्रकांत भोईर असेल, आमचे सुभाष साळुंके, रवी पाटील, मुकुल लेनिन, सोमेश्वर, आम्ही सर्वच भागवत बंधू सर्वच आम्ही या ठिकाणी दोन वेळेस व्हिजिट ज्या वेळेस दिली होती त्यावेळेस सर्व गरोदर महिलांची आणि पेशंटची मागणी होती की सोनोग्राफी आम्हाला परवडत नाही आहे बाहेर आणि आम्हाला फ्री करून हवं आहे. आम्ही दोन महिन्यातच आम्ही पाठपुरावा करून आज या ठिकाणी सोनोग्राफीचे सर्वसामान्य लोकांना, पेशंटना, गरोदर महिलांना आजपासून फ्री चेकअपचा करून त्याला मशीन देण्याचं कार्य आज या ठिकाणी झालं आहे. भूमिपू आपलं लोकार्पण सोहळा आज मशीन देऊन आमचे सर्व सुनील चौधरी असतील, सुभाष साळुंके, चंद्रकांत भोईर, रवी पाटील हे सर्वच या ठिकाणी उपस्थित होते. आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची प्रत्येक हॉस्पिटलला सर्व सुखसोयी उपलब्ध झाल्या पाहिजे शासनाच्या, हे त्यांचं धोरण आहे. आज छाया हॉस्पिटलमध्ये ब्लड चेकअप फ्री आहे, त्याचप्रमाणे एक्सरे फ्री आहेत, डेंटलचं पण आज दाताचा चेअर टाकून आज दाताची हप्ता दोन ते तीन दिवस या ठिकाणी डॉक्टर येतात, सर्व ट्रीटमेंट दाताची या ठिकाणी फ्री होते. त्याचप्रमाणे सोनोग्राफी आजपासून फ्री डिलिव्हरी आपलं डिलिव्हरी महिला ज्या आहेत, आपल्या गरोदर महिला, त्या महिलांसाठी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. त्यामुळे आज व Chayahospital उपजिल्हा रुग्णालयामध्ये ज्या सर्वसामान्य गोरगरीब पेशंटला सर्व ज्या काही सोयी लागतात त्या सगळ्या या ठिकाणी उपलब्ध करून आम्ही देण्याचं कार्य महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, तानाजी सावंत साहेब आरोग्यमंत्री, आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी यांचे खूप खूप आभार मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि असेच सर्वसामान्यांची सेवा करण्यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक, नगरसेवक, मी स्वतः, खासदार साहेब, आम्ही सर्व तत्पर आहोत. ज्या ज्या गैरसोयी असतील किंवा ज्या उपलब्ध होण्यासाठी पेशंटसाठी, त्यासाठी आम्ही तत्पर काम करण्यासाठी तयार आहोत.
यावेळी माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, माजी नगराध्यक्षा प्रज्ञा बनसोडे, छाया रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक निलेश सपकाळे, माजी नगरसेवक सुभाष साळुंखे, चंद्रकांत भोईर यांच्यासह रुग्णालयातील कर्मचारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Darshan Sonawane, Ekmat news, Ambernath. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.